तर इथे बघा मानसचा आहे आज शाळेचा पहिला दिवस. तर त्याला मी 2 वेळा उठवलं तर 2 वेळा परत झोपला, कारण आता खूप दिवस सुट्टी होती त्यामुळे उशिरा उठायची सवय झालेली आहे. आणि आज नेमकी शाळा सकाळची ठेवलेली आहे पहिला दिवस म्हणून. तर त्याला कसं तर उठवलं आणि त्याला मी आंघोळीला पाठवलं. तर त्याच्या डब्यासाठी इथे बनवलं आहे शिरा. तर त्याचा डबा मी भरून ठेवते, त्याची इतक्यात आता आंघोळ देखील होईल. डबा बॉटल मी भरलेली आहे, आता त्याला सोडून यायचं. तर आता वाजलेले आहे सकाळची 6. तर त्याची आंघोळ देखील आता झालेली आहे. तर बॅग वगैरे सगळी भरून झालेली आहे. तर त्याला आता मी रिक्षामध्ये बसवून येते. तर किती खुश झाला आहे बघा शाळेला जायचं म्हणून, कारण शाळेमध्ये मुलं भरपूर आहेत खेळण्यासाठी. इथे गल्लीमध्ये इतके कोण नसतं, त्यामुळे त्याला शाळा आवडते. तर त्याची रिक्षा देखील आता आलेली आहे. तर त्याला तर रिक्षात बसूया. तर पाऊस देखील सकाळ सकाळपासून सुरू आहे. तर आता त्याला बाय बाय करून मी घरी निघते. शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर सकाळचं सगळं रुटीन माझं आवरलेलं आहे, आंघोळ झालेली आहे, रांगोळी वगैरे दारात काढून झालेली आहे. तर इथे मी तोडत आहे बघा आपल्या छोट्याशा बागेतली आळूची पाने. तर पाने आता भरपूर लागलेली आहेत, 5-7 पाने लागलेली आहेत आणि मुली देखील आलेल्या आहेत, त्यामुळे मी पानं तोडून घेत आहे. तर हे फूल बघा पारिजातीचं आहे. तर खूप छान अशी फुलं लागतात. तर झाड सगळं असं पांढरं पांढरं झालेलं आहे. आता ही मी आळूची पाने तोडून घेते आणि आज आपण बनवणार आहोत आळूवडी. तर आज भरपूर पदार्थ बनवणार आहोत आणि आज आहे शाळेचा पहिला दिवस. तर मानसला डब्यातून दिलेला आहे शिरा, कारण त्याची आज होती सकाळची शाळा, कारण पहिला दिवस आहे त्यामुळे स्वागत वगैरे असतं, तर सजावट वगैरे करतात, त्यामुळे आज काही शिकवणं नसतं, फक्त नवीन ॲडमिशन असतात त्यांचं स्वागत आणि ह्या मुलांना काय काय लागणार आहे वह्या वगैरे ते सगळं लिहून देतात. त्यामुळे 1 तास 2 तासच शाळा होती. आणि इथे आपल्या झाडाचा कढीपत्ता देखील तोडून घेतलेला आहे. तर बरेच दिवस अळूच्या वड्या करायच्या होत्या, पण पानं अजून मोठी झाली नव्हती, तर पुरायला तर पाहिजेत म्हणून मी केल्या नव्हत्या. तर आत्ता भरपूर पानं झालेली आहेत. तर इथे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मुठभर रवा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून हे पीठ मळून घेणार आहे.
कारण याची बनवणार आहे मी मॅगी. तर ही घरगुती मॅगी खूप छान अशी लागते. ही मॅगी खाल्ली तर बाहेरची मॅगी मुलं विसरून जातील, इतकी छान आणि चविष्ट लागते. तर मी आठवड्यातून एकदा ही मॅगीच बनवते, त्यामुळे मानस काय सारखं बाहेरची वगैरे मॅगी मागत नाही, कधी तरच असं तसली मागतो आणि मग त्याला देते मी नाईलाजन करून, पण शक्यतो ही अशी गव्हाच्या पिठाचीच बनवते. तर त्यानंतर बघा ह्याच परातीमध्ये मी इथं बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ देखील टाकणार आहे, त्यामुळे वड्यांना टेस्ट छान येते.
आणि बाकीचे मसाले यामध्ये टाकून घेणार आहे. तर थोडा गरम मसाला, लाल तिखट, धनापूड, मीठ आणि माझ्याकडे चिंच नव्हती, चिंच गूळ असला तर चिंच गूळ तुम्ही टाकू शकता. त्यामुळे मी यामध्ये लिंबू पिळलेला आहे आणि थोडासा गूळ टाकलेला आहे आणि मळून घ्यायचं आहे. तर खूप छान लागतात. तर खूप घट्ट मळायचं नाही आणि खूप पातळ देखील आपण असं ती भजीला करतो तसं देखील करायचं नाही. आपण पीठ मळतो तसंच, पण एकदम मऊ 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 मळायचं आहे. आणि थोडासा हिंग देखील टाकलेला आहे आणि ओवा असेल तर ओवा देखील थोडासा टाका, तर खूप छान असं टेस्टला लागतात आणि जास्त खाल्लं तर पोटसुद्धा बिघडत नाही.
तर आता पीठ मळून झालेलं आहे. आता मी वड्या थापून घेते. तर कशा पद्धतीने वड्या मी थापते बघा. तर माझी पद्धत थोडी वेगळी आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने पीठ ह्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच थर लावायचं आहे, खूप काय असं पातळ करून पातळ पातळ पीठ लावायचं नाही, थोडं थोडं जाडसर अशा पद्धतीने. खूप मोठी मोठी पानं नसतील, छोटी छोटी असतील तर अशा पद्धतीनेच वड्या बनवायच्या, तर ते सगळ्यांना भरपूर होतात आणि खायला देखील चवीला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने मी थोडं जाडसर जाडसर थर लावून ह्या वड्या अशा थापून घेतलेल्या आहेत आणि त्याची गुंडाळी करून घ्यायची आहे. तर अशा आणखीन थोड्या मी सगळ्या पानांच्या वड्या थापून घेते आणि अशा गुंडाळी करून ठेवून द्यायच्या आहेत. आणि पीठ थोडं जास्तच मळलेलं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ असतं त्याचे देखील नुसत्याच गुंडाळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आपण तयार केलेल्या वड्या चाळणीमध्ये तेल लावून ठेवायच्या आहेत आणि गॅसवरचं पाण्याला उकळी आली की त्या पातेल्यावरती ही चाळण ठेवायची आहे आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. तर ह्या थोड्या बघा मी नुसत्या पिठाच्या देखील वड्या बनवलेल्या आहेत, कारण पानं काही इतकी नव्हती, पाच सातच पानं होती, त्यामुळे जेवढं पीठ शिल्लक राहिलं त्याच्या मी नुसत्याच अशा गुंडाळ्या करून ठेवलेल्या आहेत. त्या देखील खूप छान अशा लागतात खाण्यासाठी. तर इथे बघा सोबतच दुसऱ्या गॅसवरती मी आमटीला देखील फोडणी टाकून घेतलेली आहे. तर ही मसूर डाळीची आमटी आहे, तर ही इकडे शिजेल तोपर्यंत तिकडे वड्या देखील शिजतील. तर इथे उकळी आलेली आहे पाण्याला, त्याच्यावरती आपण चाळण ठेवून देऊया आणि त्याच्यावरती एक ताट झाकायचं आहे, त्यामुळे वड्या लवकर शिजल्या जातील.
तर बघा 10-15 मिनटं झालेलं आहे आणि वड्या देखील असं छान शिजलेल्या आहेत. तर आता वड्या आपण खाली उतरून ठेवूया, म्हणजे थोड्या थंड होतील. तोपर्यंत मी इथे मॅगीची तयारी करत आहे. तर बघा ते पीठ मळलेलं होतं ते असं जाडसर लाटून घ्यायचं आहे, खूप पातळ लाटायचं नाही. आणि लाटल्यानंतर त्याच्यावरती असं पीठ पसरवायचं आहे आणि अशी चपातीची घडी टाकायची आहे. घडी म्हणजे पीठ पसरवायचं म्हणजे आपण जेव्हा घडी टाकतो आणि जेव्हा कट करतो त्यावेळी ते चिटकू नये म्हणून अशा पद्धतीने पीठ पसरून घ्यायचं आहे. आणि हे बघा असे 2-3 रोल करून घडी टाकायची आहे. सुरीने अगदी बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर जशी आपली मॅगी असते त्या पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि चपातीला घडी टाकल्यामुळे ते पूर्ण लांब त्याचं कटिंग केल्यानंतर मॅगीसारखं निघतं. तर आता पूर्ण मी कटिंग करून घेते. तर हे बघा कटिंग केल्यानंतर असं मॅगीसारखं खूप छान असं दिसतं. तर एका डब्यामध्ये मी कटिंग करल तसं ठेवून घेते. तर इथे बघा वड्या देखील शिजलेल्या आहेत, मॅगी देखील आपली कट करून झालेली आहे. इथं कांदा टोमॅटो चिरलेला आहे. आता फक्त राहिलेलं आहे फोडणी टाकायचं. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेणार आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहे. मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकणार आहे. तर जिरं भाजल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पाने टाकून घेतलेली आहेत. आणि आता टाकायचं आहे त्यामध्ये आपल्याला कांदा. तर कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडा सोनेरी रंगावर होईपर्यंत. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. जर तुमच्याकडे ढबू मिरची असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे आता ढबू मिरची नव्हती म्हणून मी फक्त टोमॅटो टाकलेला आहे. आणि आता टोमॅटो परतून घ्यायचा आहे. थोडंसं यामध्ये मीठ टाकलं की टोमॅटो लगेच मऊ होतो. टोमॅटो मऊ झाल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. थोडासा गरम मसाला, धनेपूड टाकून परतून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पाण्याला उकळी येऊपर्यंत त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मी तर गरम पाणीच ओतलेलं आहे, म्हणजे कसं पाण्याला लगेच उकळी येईल, खूप वेळ लागणार नाही. तर इथे बघा गरम पाणी असल्यामुळे पाण्याला लगेचच उकळी आलेली आहे. तर आत्ता यामध्ये आपल्याला कट करून ठेवलेली गव्हाच्या पिठाची मॅगी टाकून घ्यायची आहे आणि गॅस बारीक करून शिजण्यासाठी ठेवायची आहे. तर ही लगेच शिजते, खूप वेळ देखील लागत नाही. आणि नंतर याच्यावरती शिजल्यानंतर थोडीशी कोथिंबीर पेरून घ्या. खूपच छान दिसायला देखील आणि खायला देखील लागते. तर तिकडं मॅगी शिजते तोपर्यंत इथं मी ज्या आळूवड्या आपल्या होत्या त्या थंड झाल्या होत्या, त्याचे आता बारीक बारीक असे काप करून घेणार आहे. तर सगळ्याच वड्यांचे असे काप करून घ्यायचे आहे.
तर या वड्यांना आता फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी ज्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं तेच पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर जिरं, मोहरी आणि कढीपत्ता थोडासा भाजला की त्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला की त्यामध्ये एकच चमचा चटणी आणि थोडंसं मीठ घालणार आहे, कारण वड्या शिजवताना देखील आपण त्यामध्ये तिखट आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अंदाजाने तिथे तुम्हाला थोडं कमी घालायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि वड्या छान अशा कुरकुरीत परतून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा खूप छान अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आम्ही सगळे जेवायला बसलो. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 10. तर आता मी जेवून जाणार होते शॉपवरती, पण तितक्यात काय झालं बघा, नळाला आलं पाणी. तर पाणी आमच्याकडे 8 दिवसातून एकदा येतं, त्यामुळं भरणं गरजेचं होतं. त्यामुळे पाणी भरण्यासाठी परत थांबले आणि अर्धा तास त्यामध्ये गेला. तर आता वाजलेले आहेत 11. तर आता निघाले मी शॉपवरती. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.